नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पशुपती व्रताचा उपवास कसा केला जातो, नेमका पशुपती व्रत म्हणजे काय, पशुपतीनाथ व्रताची महिमा काय आहे, पशुपतीनाथ व्रत केल्याने आपल्याला काय लाभ होतो, अशा सर्व प्रकारची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, खूप सारे लोक स्वतःच्या पद्धतीने पशुपतीनाथ व्रत कसा केला जातो याबद्दल माहिती देत असतात, पण ती माहिती खूप वेळा चुकीची पण ठरू शकते. त्यामुळे आपल्याला काळजी घेणे खूप गरजेचे आहे, कारण हे व्रत चुकीच्या पद्धतीने केले तर त्याचा लाभ आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे हे व्रत संपूर्ण माहिती घेऊनच करावे. पशुपतीनाथ व्रताचा महिमा. मित्रांनो, पशुपतीनाथ व्रताचे अनेक फायदे आहेत. जेव्हा तुम्ही हा व्रत पूर्ण भक्ती आणि श्रद्धाने कराल तेव्हाच तुम्हाला त्याची महिमा कळेल. या व्रताचे पालन केल्याने तुम्हाला सर्व मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने तुमचे रखडलेले सर्व काही कामे पूर्ण होतील. एकदा तुम्ही Mahadev पशुपतीनाथच्या चरणी जाल, देवाचे देव Mahadev तुमची खरी श्रद्धा पाहून केलेल्या उपवासाचे फळ नक्कीच तुम्हाला देतात, असे शिव महापुराणामध्ये सांगितलेले आहे. पशुपतीनाथ व्रत कधीपासून करावा? मित्रांनो, पशुपतीनाथ व्रत करण्यासाठी कोणताही महिना निश्चित नाही. तुम्ही हा व्रत कोणत्याही महिन्यामध्ये करू शकता. यासाठी तुम्हाला कोणतीही तारीख किंवा मुहूर्त बघण्याची गरज नाही. यासाठी तुम्ही कोणत्याही सोमवारी हा व्रत करू शकता. कृष्ण पक्ष असो वा शुक्ल पक्ष, दिवस फक्त सोमवारचा असावा. पशुपतीनाथ व्रत कोणी करू नये. मित्रांनो, देवाचे देव Mahadev हे स्वतः सृष्टीचे पालनहार्ते आहेत. या जगातील सर्व प्राण्यांचे देव देवतांचे नाथ आहेत. म्हणून त्यांना हे कधीच वाटणार नाही माझ्या भक्तांना कोणत्याही प्रकारचे कष्ट सोसावे म्हणून. जे लोक वयस्कर आहेत, आजारी आहेत किंवा ज्या महिला गर्भवती आहेत अशा लोकांनी हा व्रत मुळीच करू नये. पशुपतीनाथ व्रत कोण कोण करू शकतो? मित्रांनो, पशुपतीनाथ व्रत हा कोणीही केला तरी चालतो, म्हणजे पुरुष किंवा महिला हे दोघेही व्रत करू शकतात. पण महिलांना जर मासिक पाळी आली असेल तर ही पूजा घरच्यांनी कोणीही केली तरी चालेल, पण हे शक्य नसेल तर फक्त उपवास केला तरी सुद्धा चालेल. पशुपतीनाथ व्रतासाठी लागणारे साहित्य. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणूया पशुपतीनाथ व्रतासाठी लागणारे साहित्य कोणते कोणते आहेत.
तर सर्वप्रथम पूजेचे ताट आपल्याला घ्यायचे आहे. नंतर कुंकू, अबीर, गुलाल, अष्टगंध, लाल चंदन, पिवळ चंदन, अक्षदा, विना तुकडे पडलेले तांदूळ, वेल, धोत्र्याची फुलं, तांब्याचा तांब्या. पशुपतीनाथ व्रताची सकाळची पूजा कशी करावी व त्याची विधी काय आहे ऐकूया. मित्रांनो, सगळ्यात पहिला सोमवार सकाळी शुभ मुहूर्तामध्ये आंघोळ करून पूजेचे ताट तयार करून घ्यावे. लक्षात ठेवा, बरेच लोक त्यांच्या इच्छेप्रमाणे धोत्र्याचे फूल ठेवतात. असा कोणताही नियम नाही. जर तुमच्याकडे धोत्र्याचे फूल नसेल तर काही हरकत नाही, कारण देवाचे देव महादेव भोळे आहेत, भोळेनाथ आहेत, त्यांना या गोष्टीची गरज नाही. तर ते भक्ताचं प्रेम बघतात. पूजेचे ताट बनवताना हे एक लक्षात ठेवा, दोनदा पूजा होईल तेवढे सामान सोबत ठेवा, म्हणजे सकाळची आणि संध्याकाळची पूजा होईल. मित्रांनो, मंदिरात जाण्यापूर्वी ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ज्या मंदिरामध्ये पहिली पूजा करणार आहात त्याच मंदिरात बाकीच्या चारही पूजा कराव्यात. अशा मंदिरात जावा जिथे तुम्हाला पशुपतीनाथ व्रताची पूजा करता येईल. मंदिरात जाऊन पहिल्यांदा देवाच्या पाया पडा आणि मनातल्या मनात उपवासाचा संकल्प करा. सोमवारी खूप सारे भक्त दर्शन करायला येत असतात, त्यामुळे त्यांनी वाहिलेली फुले, बेलपाने शिवलिंगावर असतात. त्यामुळे सर्वप्रथम शिवलिंग व्यवस्थित साफ करून घ्या. नंतर पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करा. पाण्याने अभिषेक करताना ही एक गोष्ट लक्षात ठेवा, अभिषेक केलेले पाणी थोडेसे वाटीमध्ये धरा. करताना कोणीही घाई करू नका, शांततेत पूजा करून घ्या. पूजा करते वेळी ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. नंतर शिवलिंगाला अबीर गुलाल, कुंकू, अष्टगंध, लाल चंदन, पिवळा चंदन व्यवस्थित लावून घ्यावा. त्यानंतर बेलाची पाने, धोत्र्याची फुलं किंवा आणलेले सोबत अन्य फुले देवाला वाहून घ्यावी. त्यानंतर अक्षदा शिवलिंगावर टाकावा आणि देवाच्या पाया पडावे. त्यानंतर घरी जाऊन पूजेचे ताट आपल्या देवघरात ठेवावे. मित्रांनो, पशुपतीनाथ व्रताची सायंकाळची पूजा कशी करावी तर ऐकूया. सायंकाळी पूजा करते वेळेस तुम्हाला सर्वप्रथम कणकीचे सहा दिवे बनवून घ्यावे. नंतर गोड नैवेद्य बनवून सोबत घ्यावा. लक्षात असू द्या, सकाळी ज्या मंदिरात पूजा केली होती त्याच मंदिरात सायंकाळी सुद्धा पूजा करावी. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर सोबत आणलेले पाच कणकीचे दिवे शिवलिंगासमोर लावावे व उर्वरित राहिलेले एक दिवा तुमच्यासोबत ठेवावा. नंतर देवाला आणलेला नैवेद्य किंवा प्रसादाचे तीन हिस्से करून देवासमोर आणि देवाला नमस्कार करावा. मनातील इच्छा देवाला सांगावी. नंतर प्रसादाचे दोन हिस्से देवासमोर राहू द्यावे व नंतर प्रसादाचे दोन हिस्से देवासमोर राहू द्यावे आणि एक हिस्सा तुम्हाला सोबत घेऊन जावा लागेल. घराजवळ आल्यानंतर घरात येण्यापूर्वी घराच्या दारात आणलेला एक दिवा उजव्या हाताला दिवा लावावा आणि तो दारात ठेवून मगच घरात प्रवेश करावा. उपवास सोडण्यापूर्वी मंदिरातून आणलेला प्रसाद ग्रहण करून हा प्रसाद इतर कोणत्याही देत हा प्रसाद इतर कोणालाही न देता तो स्वतः ग्रहण करावा लागेल व त्यानंतर जेवण करून उपवास सोडू शकता. या पद्धतीने तुमच्या पहिल्या सोमवारची पूजा संपन्न होईल. अशाच पद्धतीने बाकीच्या चारही सोमवारी पूजा करून घ्यावी व पशुपती व्रत संपन्न होईल. मित्रांनो, पशुपतीनाथ व्रताचे उद्यापन कसे करावे? पशुपतीनाथ व्रताचे उद्यापन हे पाचव्या सोमवारी करता येते. उद्यापन करतेवेळी लक्षात असू द्या, उद्यापन हे सायंकाळी सूर्य मावळण्याच्या चाळीस मिनिटे अगोदर किंवा सूर्य मावळल्यानंतर चाळीस मिनिटांनी करू शकता. उद्यापन करते वेळेस आपल्याला एक नारळ व अकरा रुपये किंवा एकावन्न रुपये आपल्याला अर्पण करावे लागतात व उद्यापन करते वेळेस एकशे आठ तांदूळ किंवा गहू, बेल पान देवाला अर्पण करावे लागतात. पण, पण अर्पण करते वेळेस सगळे एकदाच अर्पण करायचे नाहीत, एक एक करून तुम्ही हे अर्पण करावेत व आपली मनोकामना देवाला सांगावी. तर मित्रांनो, आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये आपण पशुपतीनाथ व्रत संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून सांगू शकता व आपली ही माहिती तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना व आपल्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आणि माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.